धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्याच्या मागणीसाठी धनगर समाज बांधवाच्या वतीने तिवसा शहरातील पेट्रोल पंप चौकात दुपारी एक वाजताच्या दरम्यान रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. एडकोट एडकोट जय मल्हाराच्या घोषणांनी यावेळी शहर दणाणले होते. शिवाय या आंदोलनामुळे काही काळ वाहतूक कोंडीही निर्माण झाली होती.
तिवसा शहरातील स्थानिक विश्रामगृह व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करत एडकोट एडकोट जय मल्हाराच्या घोषणा देत शेकडो समाज बांधवांनी मोर्चाला सुरुवात केली. तिवसा शहरातील पेट्रोल पंप चौकात राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनस्थळी तिवसा पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. धनगर समाज बांधवांच्या वतीने विविध मागण्यांसाठी करण्यात आलेल्या राष्ट्रीय महामार्गावरील रास्ता रोको आंदोलनाने महामार्गावर वाहनांच्या काही काळ लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आंदोलनातील सहभागी धनगर समाज बांधवांच्या मार्फत यावेळी तिवसा तहसीलदार मयूर कडसे यांच्यामार्फत मुख्यमंत्री ekanathshinde यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले होते. धनगर समाजाला अनुसूचित जमाती आरक्षणाचे प्रमाणपत्र द्यावे, अनुसूचित जमातीचे दाखले देण्यासाठी राज्यभर तालुका निहाय शिबिर आयोजित करावी, यासह विविध मागण्यांचे निवेदन तिवसा तहसीलदार यांना सोपविण्यात आले. यावेळी शेकडो धनगर समाज बांधव या आंदोलनात सहभागी झाले होते.